शिरूर अनंतपाळ येथे गणेशोत्सव दोन हजार पंचवीस या अनुषंगाने सामाजिक बांधिलकी समजून समाजोपयोगी जनतेचे आरोग्य अबाधित राहावे यासाठी हसत खेळत घरगुती निसर्गोपचार डॉक्टर तज्ज्ञ डॉक्टर स्वागतजी तोडकर यांचे व्याख्यान आयोजित केले होते. या कार्यक्रमाचे आयोजक ॲडव्होकेट ॲडव्होकेट संभाजीराव पाटील, डॉक्टर अरविंद भातांबरे मित्रमंडळाच्या वतीने हे हसत खेळत घरगुती उपचार कार्यक्रम मोरया लॉन्स शिरूर अनंतपाळ येथे घेण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून लाभलेले परमपूज्य गहिनीनाथ महाराज औसेकर हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून खासदार डॉक्टर शिवाजीराव काळगे, सहकारी बँकेचे चेअरमन सगरे सर, घार सर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष संजय शेटे, तहसीलदार लालासाहेब कांबळे, इसरार सगरे आदी मान्यवरांच्या उप उपस्थितीमध्ये हसत खेळत घरगुती उपचार कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी डॉक्टर स्वागतजी तोडकर यांच्या हस्ते उच्च शिक्षित सामाजिक नगरसेवक सुधीर लखनगावे व कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून तहसीलदार लालासाहेब कांबळे यांचा मानचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रस्ताविक प्रदेश सचिव शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महादेव आवाळे, सूत्रसंचालन अकबर तांबोळी यांनी केले. डॉक्टर स्वागतजी तोडकर यांनी हसत खेळत जीवन जगा, निरोगी राहा असे वक्तव्य तोडकर यांनी उपस्थित जनतेला केले. समाज गर्जना न्यूज मराठी, लातूर, शिरूर अनंतपाळ.
तुमच्या प्रत्येक गोष्टीला तुमची मानसिकता कारणीभूत आहे. हे आजार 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 माणसालाच काय तो जास्त, मनुष्य प्राण्याला काय जास्त आजार आहे? याला सारखी सर्दी होते, सारखा खोकला येतो, सारखा ताप येतो. ही जी बीपीच्या गोळ्या खाणारे प्राणी दाखवा बरं, मनुष्य प्राणी सोडला तर आहे का? म्हशीला बीपीची गोळी घातल्यावर दूध देते नाही तर दूधच देत नाही, आहे का? बरोबर आहे ना? बरोबर आहे का नाही? त्यामुळे हे आयुष्य जगायचं आजपासून लक्षात ठेवायचं. मनुष्य प्राण्याचा जन्म हा अगदी खूप म्हणजे खूप नशिबानं मिळतो. ह्या जन्मामध्ये सगळं उपभोगायला मिळतंय तर उपभोगायचं, नुसतं भोग भोगून जायचं नाही. काय दरिद्री लोक असतात ना, काय हे आता भोगायचं नाही जायचं, तू जन्मालाच का आलास बिचाऱ्या? पंचपक्वानाची थाळी मनुष्य प्राण्याला आहे की नाही? आहे का नाही? पंचपक्वान कुणाला आहे? मनुष्य प्राण्याला आहे ना? आहे की नाही?
वाघ कधी म्हणलाय का आज जरा व्हेज कर ग, जरा पनीर कर आज? वाघिणीला बोललाय काय? हा, गाय म्हणली का जरा बाबळी आल्या कोंबडी कापूया आज? शक्य आहे बघा. पण मनुष्य प्राण्याला पंचपक्वान खाण्याची परमिशन दिलेली असताना हे डाएट करणारे एवढे देवानं उचलावेत गुरुजी, ही मरावीत मला वाटते सगळी. गोड खात नाही, आंबट खात नाही, तिखट खात नाही, मग बायकोनं काय घालायचं तुला करून? मला सांगा माता भगिनींना एक मी हात जोडून एक प्रश्न विचारतो, तुम्हाला उत्तर द्यायचं. तुम्हाला एक रोज सतवणारा प्रश्न, आज भाजी काय करायची आहे का नाही? कारण ही जण
कपूर काचरी घाला, एक डास तुमच्या जवळ नाही. पण आपण आपल्याला शास्त्रानं सगळ्या वनस्पतीमध्ये ताकद दिलेली आहे. मी एकदा त्या ब्रह्मगिरीला गेलो. संजयजी, आपले बत्तीसच्या बत्तीस दात.